मला एक कळत नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हे सांगायची गरज का पडते? आपण विधिमंडळ, आता विधिमंडळाने हा शासन निर्णय घेतलेला आहे, ज्याचं माझं पुढे जाऊन म्हणणं आहे, हा नुसतं शासन निर्णय. दोनही आमदारांनी या शासन निर्णयाचं कायद्यात रूपांतर करा म्हणून मागणी का केलेली नाहीये? याचं कायद्यात रूपांतर झालं पाहिजे. कर्नाटक सरकारने कायदा केला, नंतर काँग्रेसच्या काही यांनी येऊन परत त्याच्यावर स्थगिती केली. याचं कायद्यात रूपांतर झालं पाहिजे. जर हा निर्णय इथे राबवला गेला असता, आमदारांनी अधिवेशनामध्ये किंवा कुठे एक साधं पत्र पाठवलेलं नाही इथल्या दोन्ही आमदारांनी कधी की आपण याची अंमलबजावणी करावी. आमची स्थानिक मुलं वाशी टोल नाका आणि ऐरोली टोल नाका सोडून मुंबई आणि पुण्यात जाऊन त्यांनी जॉब का करायचा? बरं, आमच्याकडे शैक्षणिक अर्हता नाहीये, मेरिट नाहीये, गुणवत्ता नाहीये. आमची मुलं डिग्री होल्डर आहेत, इंजिनिअरिंग केलेलं आहे, डिप्लोमा होल्डर आहे, आर्किटेक्ट केलेलं आहे, फार्मसी केलं आहे, बी फार्मसी केलंय, डी फार्मसी केलंय. मग आमच्या मुलांना इथे स्थानिक ऐंशी म्हणजे मराठी अधिकाऱ्याच्या मार्फत ही भरती केली पाहिजे. ऐंशी टक्के याच्यावरच अमराठी आहे. जर याच्यावरच अमराठी असतील, जे भरती करणारे अधिकारीच अमराठी असतील, तर आमच्या मुलांची भरती नाही होणार. तो त्याच्या राज्यातून मुलं आणणार ना, राज्य शासनाला कळवणार इथे भरती आहे, ना वर्तमानपत्रात जाहिरात देणार, ना बाहेर बोर्ड लावणार की भरती आहे, ना वेबसाईटवर बोर्ड लावणार की भरती आहे. तो त्याच्या परराज्यातून मुलं आणतो आणि इथे भरती करतो आणि आमची मुलं मुंबई, पुणे आणि कुठेतरी बाहेर जाऊन तिथे जाऊन नोकऱ्या करतात, नाही तर नोकऱ्या करत नाही आणि घरोघरी बेरोजगार. तुम्ही लाडका भाऊ लाडका भाऊ सहा हजार रुपये फक्त दिलेत. अहो, लाडक्या भावाला सहा हजार रुपये स्टायपंड सोडा, त्या लाडक्या भावाला नोकरी जरी दिली आणि हा जी आर जरी शंभर टक्के अंमलबजावणी केली तरी सहा हजार रुपये आमच्या मुलांना द्यायची गरज पडणार नाही.